नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आज मी तुम्हाला मस्तपैकी हिरव्या मटरचं शोरबा दाखवणार आहे आणि हा खूप टेस्टी लागतो. हा ब्रेडस्टिकबरोबर खायचा. तर चला आपण स्वयंपाकघरात जाऊन पाहूया. यासाठी मी हे हिरवे फ्रोझन मटर घेतलेले आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये हिंग, जिरं, पुदिन्याची पानं, साधं मीठ, काळं मीठ, काळ्या मिऱ्याची पावडर, त्यानंतर कांदा, कोथिंबीर, मिरच्यांचे तुकडे, चीज, तूप आणि लिंबूसत्व. आता गॅस लावूया, त्याच्यामध्ये आपण हे तूप टाकूया. त्यानंतर त्यात थोडंसं आपण बटर टाकतो आहे आणि ही बटर गरम झाल्यावर त्यात जिरं टाकलं, थोडंसं हिंग टाकला, त्यानंतर कांदा टाकला आणि आता यामध्ये हिरवे मटर टाकले, साधं मीठ, काळं मीठ आणि मग मिरच्यांचे तुकडे आणि कोथिंबीर टाकून छान हे परतून घेतलं, थंड केलं, दळून आणलं आणि आता आपण परत गॅस लावतो आहे. त्याच्यामध्ये आपण हे सगळं तयार केलेलं बॅटर टाकूया. त्याच्यामध्ये तर हे कॉर्नस्टार्च मिसळून टाकतात, पण आपलं बॅटर इतकं छान झालं आहे, मिळून आलं, कॉर्नस्टार्चची गरज नाही. साखर टाकली आहे आणि आता त्यामध्ये थोडंसं लिंबूसत्व टाकले, म्हणजे आपलं आंबट गोड असं आपलं हे सूप तयार झालं. आता हे खाली काढून घेतलं आहे. या सूपवर आता आपण मस्तपैकी आल्याची पावडर, पुदिन्याची पावडर, कोथिंबीर, त्यानंतर चीज आणि बटर असं सगळं टाकतो आहे. आणि हे गरम गरम सूप, वाफाळतं सूप आणि आपल्या ह्या ब्रेडस्टिक्स तयार आहे. ब्रेडस्टिक तूप लावून केल्या म्हणजे अतिशय कुरकुरीत राहतात बराच वेळेस. तुम्हाला जर ही ब्रेडस्टिक आणि गरम गरम मटरच्या शोरब्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे जरूर एन्जॉय करा मटरचं सूप आणि तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा.